मराठी व हिंदी टीव्ही मालिकांमध्ये विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारे मराठमोळे अभिनेते योगेश महाजन यांचे निधन झाले आहे. योगेश महाजन यांनी 50व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. मराठी चित्रपटांसोबतच हिंदी पौराणिक मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे मराठमोळे अभिनेते योगेश महाजन यांचे रविवारी गुजरातमधील उमरगाव येथे निधन झाले. शिवशक्ती तप त्याग तांडव या हिंदी मालिकेच्या शूटिंगसाठी योगेश उमरगावमध्ये होते. या मालिकेत ते शुक्राचार्यांची भूमिका साकारत होते. तिथेच हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. मिळालेल्या माहितीनुसार 18 जानेवारी रोजी शनिवारी संध्याकाळी शूटिंग संपवल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटत होते. त्यामुळे ते डॉक्टरांकडे गेले आणि त्यांनी औषधं घेतली. नंतर हॉटेलमधील त्यांच्या रूममध्ये ते झोपी गेले, पण ते रविवारी सेटवर आले नव्हते. त्यामुळे मालिकेच्या टीममधील लोकांनी त्यांना फोन केले, मात्र त्यांच्याकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. योगेश महाजन यांच्याशी संपर्क न होऊ शकल्याने टीममधील काही लोक ते थांबलेल्या हॉटेलमध्ये गेले. तिथे दरवाजा तोडून आत गेल्यावर ते बेडवरून खाली पडले होते. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला होता. मूळचे जळगावचे असलेल्या योगेशचा जन्म सप्टेंबर 1976मध्ये शेतकरी कुटुंबात झाला होता. अभिनयात कोणताही गॉडफादर नसताना त्यांनी स्वबळावर मराठी, हिंदी आणि भोजपुरी मनोरंजन विश्वात आपले नाव कमावले. योगेश महाजन यांच्या अशा अचानक झालेल्या निधनाने त्यांच्या कुटुंबीय, नातेवाईक, मित्रांना मोठा धक्काच बसला आहे. तर त्यांच्या निधनाची बातमी समजताच चाहते त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।